नूतनीकरणानंतर पुन्हा एकदा दिमाखाने उभी राहिलेली देखणी नाट्यवास्तू, भव्य रंगमंच, सुसज्ज रंगपट, अद्ययावत ध्वनी व प्रकाश यंत्रणा, कलात्मक सजवलेले वातानुकूलित प्रेक्षागृह आणि तिसरी घंटा झाल्यावर अस्ते कदम उलगडणारा मखमली पडदा. खेडमधील नाट्यरसिकांची अनेक वर्षांची प्रतीक्षा फळाला आली आहे आणि स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र पुन्हा एकदा मनोरंजनासाठी सुसज्ज झालंय. आणि हे आमचं भाग्य आहे की ह्याचा शुभारंभ आमच्या सिरीयल किलर ह्या नाटकाने होतोय. आपल्या सगळ्यांच्या घरात रोज घडणारी गोष्ट अतिशय रंजकपणे आपल्यासमोर सादर करायला मी गायत्री दातार, सोबत तुमच्या मंडणगडची सुकन्या गौरी किरण, तेजस पिंगुळकर आणि निरागस विनोदाचा बादशाह भाऊ कदम येतोय येत्या रविवारी म्हणजे दिनांक दोन नोव्हेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की या. आम्ही आपली वाट पाहतोय, कारण तुमच्या इतकेच आम्ही देखील उत्सुक आहोत या नूतन रंगमंचावरील पहिली वहिली व्यावसायिक नाट्यपुष्प रंगदेवतेच्या चरणी अर्पण करायला. त्यामुळे लगेचच आपली तिकीट्स बुक करा. आणि हो, तिकीट विक्री नाट्यगृहावर सुरू आहे, त्यामुळे लवकर जा.